जेव्हा ब्रह्माजींनी तिघांना वर मागण्यास सांगितलं तेव्हा कुंभकर्ण इंद्रासन मागणार होता. इंद्रादी देवता भयभीत झाल्या आणि त्यांनी माता सरस्वतीची मदत मागितली.
माते, माझं रक्षण करावं. कुंभकर्णाने घोर तपस्या करून ब्रह्माजींकडे वरदानात इंद्रासन प्राप्त करण्याची इच्छा केली आहे. आपण त्याच्या जिभेवर वास करून इंद्रासनाऐवजी निद्रासन म्हणण्याची कृपा करावी.
वर मागण्याच्या वेळी देवी सरस्वती त्यांच्या जिभेवर राहिली आणि जेव्हा ब्रह्माजींनी विचारले तेव्हा त्याने इंद्रासनाऐवजी निद्रासनाचा वर मागितला.
पितामह, मला निद्रासन पाहिजे.
तथास्तु. वत्सा कुंभकर्णा, आता तू जीवनभर निद्रेच्या आसनावर झोपून राहशील.
नाही पितामह, नाही, नाही पितामह.
हे देवा, आपण याला जीवन तर दिलं, परंतु हा आशीर्वाद देऊन याचं जीवन मृत्यू समान केलं. जीवनभर निद्रेत राहिला तर जग काय पाहणार, काय भोगणार? अशा जीवनाचा काय अर्थ? पितामह, ज्याला स्वतः जीवन दिलं आहे त्याच्यावर हा अन्याय करू नका.
ब्रह्मवाक्य खोटे नाही होणार. तरीही दशानन, तुझ्या बंधुप्रेमाने द्रवित होऊन आम्ही कुंभकर्णाला केवळ एक दिवस जागण्याचा अवसर देतो. सहा महिन्यांपर्यंत गाढ झोपेत लीन असेल. फक्त एक दिवसासाठी जागेल आणि परत सहा महिन्यांपर्यंत झोपून जाईल.
विभीषण, विभीषण तू?
होय दादा, मी
त्या अभिमान्याची बुद्धी आज आम्हा कुठे घेऊन जाई.
आपला बिभीषण.
वैऱ्याप्रमाणे उभे भावासमोरी भाऊ. विधी लिखिता कोण टाळे, प्रार्थना कोण टाळे.
तुला काय आशीर्वाद देऊ? चिरंजीव होण्याचे वरदान तर तुला स्वतः ब्रह्मदेवानी दिले आहे.
मला इतकंच वरदान दे दादा की मी नेहमी धर्म आणि नीतीच्या मार्गावर चालेन. मी कधी अधर्माच्या मार्गावर नाही जाणार.
<laughs> हे वरदान पण तू ब्रह्मदेवांकडून मिळवलं आहेस. असं वाटत आहे की आता या गोष्टींच्या पडद्यामध्ये तू आपल्या धर्माविरुद्ध कार्याला लपवण्याचा प्रयत्न करीत आहेस.
मी कोणतंही कार्य धर्माविरुद्ध नाही केलंय.
काय धर्म आहे, काय अधर्म आहे याची व्याख्या देश आणि काळाच्या अनुसार वेगवेगळी असते.
नाही, सत्य एकच आहे. ते प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी एकच असते. सत्यच शाश्वत धर्म आहे, त्यामुळे त्याची व्याख्याही एकच असते.
<laughs> आपल्या पांडित्याने मला आज्ञा नको देऊस बिभीषण. तू चांगल्या प्रकारे जाणतोस की जीवनात अनेक वेळा अशी वेळ येत असते ज्याला धर्म संकटाची वेळ म्हणतात. जेव्हा असा निर्णय करणे कठीण जाते की त्यावेळी प्राण्याचा धर्म काय आहे, काय कर्तव्य आहे, अशाच वेळी प्रत्येक प्राणी आपापल्या संस्काराप्रमाणेच आपला धर्म निश्चित करतो. जसे तू आपला भाऊ, आपले कुळ आणि आपला देश त्याग करण्याचा आपला धर्म समजलास, आणि मी भाऊ, कुळ आणि देशासाठी आपले प्राण अर्पण करण्याचा आपला धर्म समजला आहे.
मी माझ्या भावाला नाही सोडलं. मला माझ्या भावानं भरलेल्या सभेत ठोकर मारून अपमानित करून हकललंय. मी त्यांच्या आणि त्यांच्या कुळाच्या हिताची गोष्ट समजावत होतो की परस्त्री पळवणं आपलं काम नाही, म्हणून श्रीरामाशी विरोध सोडून देवी सीतेला परत करा आणि आपल्या कुळाची व जनतेचे रक्षण कर. मी त्यांना अधर्माच्या मार्गापासून दूर करत होतो, परंतु कामवश त्यांना अधर्मच प्रिय होता. त्यात माझा काय दोष?
महाराज, महाराज!
सेनापती विरूपाक्ष, वेळेच्या आधी आम्हाला उठवण्याचे साहस तुम्ही कसे केलेत? लंकाधिपती रावण कुशल तर आहेत?
होय छोटे राजे, महाराज रावण सकुशल आपल्या महालात बसलेले आहेत.
तर मग काय आहे? लंकेवर तर काही संकट नाही आले.
होय, आतापर्यंत तरी लंका पूर्णपणे सुरक्षित आहे, परंतु आता तिची सुरक्षा संकटात आहे. चारही बाजूंनी सुग्रीवाच्या वानर सेनेनं वेढलंय.
वानर सेनेने वेढले आहे, परंतु वानरराज वाली बरोबर आपली मित्रता होती.
वाली मारला गेलाय. त्याचा छोटा भाऊ सुग्रीव वानर देशात सिंहासनारूढ आहे आणि अयोध्येचे वनवासी राजा रामाच्या सहाय्यासाठी आपल्या वानर सेनेसह लंकेवर हल्ला केला आहे. वानरांनी लंकेच्या राजधानीला घेरलंय.
परंतु का? अयोध्येच्या रामाला लंकेकडून काय पाहिजे?
आपली पत्नी.
आपली पत्नी? अर्थात
लंकेश्वरांनी त्यांची पत्नी सीतेला पळवून आणलंय.
सीतेला पळवून आणले, साक्षात जगदंबेला पळवून आणले. अशी दुर्बुद्धी त्यांच्या मनात कशी उत्पन्न झाली? कोणी त्याला समजावले नाही?
होय, आपले छोटे भाऊ विभीषणानं भरलेल्या दरबारात त्यांना ही गोष्ट समजावण्याचं साहस केलं तर महाराज रावणांनी त्यांना लाथ मारून राज्यातून बाहेर काढलं.
काय शत्रू खूप शक्तिशाली आहे.
आज रणभूमीत रामानं ना केवळ लंकेश्वरांचा उपहास केला, परंतु घोर अपमान पण केला. निशस्त्र करून हे सांगून सोडून दिलं की जा, आता थकला असशील, मी थकलेल्या निशस्त्र शत्रूवर हल्ला नाही करत. महाराज रावण आपल्या महालात आपली प्रतीक्षा करतायत.